एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. विधानसभेच्या तयारीला लागा, केंद्रीय निवडणूक आयोग महाराष्ट्र दौऱ्यावर, राजकीय पक्षांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबतही होणार बैठका. केंद्रीय निवडणूक आयोग शुक्रवारपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकांच्या तयारीसाठी केंद्रीय निवडणूक आयोग महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे. दोन दिवस महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील बैठकांचा आढावा घेऊन निवडणूक संदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती आहे. निवडणूक आयोग आणि सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची उद्या सकाळी दहा वाजता बैठक होईल आणि या बैठकीत निवडणुकांच्या संदर्भात चर्चा केली जाईल. त्यानंतर एक वाजता मुख्य निवडणूक अधिकारी आणि इतर अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जाईल. दुपारी तीन वाजता निवडणुकांची अंमलबजावणी करणाऱ्या सर्व विभागांशी बैठक आढावा घेऊन आढावा घेतला जाईल. राज्याचे पोलीस महासंचालक, मुख्य सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत सायंकाळी पाच वाजता बैठक घेऊन आढावा घेतला जाईल आणि त्यांना काही सूचना केल्या जातील. शनिवारी इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून पत्रकार परिषद घेतली जाईल. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आचारसंहितेबाबत भाष्य केलं होतं. त्यानंतर आता निवडणूक आयोग महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक दोन किंवा तीन टप्प्यात घेतली जाईल अशा चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्राची निवडणूक किती टप्प्यात होणार हे शनिवारी निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतल्यानंतर स्पष्ट होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.